केलं तर वाल्मिक तो मुनी नाम जपे. वाल्या कोळ्याने राम नाम चिंतन केलं. बघा, वाल्या कोळ्यासारखा महापापी कुणीच नाही. वाल्या कोळीने फक्त ब्राह्मण मारूनच सात रांजण खड्यांनी भरवले. म्हणजे एक ब्राह्मण मारला की एक छोटासा कडा घ्यायचा आणि एका रांजणामध्ये टाकायचा. असे सात रांजण त्यांनी फक्त ब्राह्मण मारूनच भरवले होते. मग आपल्यासारख्याचं ते ते गणितच नाही. बघा, इतका महापापी तो वाल्या कोळी एक दिवस जंगलामध्ये वाटा अडवत असताना त्याच रस्त्याने नारद महर्षी नारायण नारायण असं भजन करत त्या रस्त्याने चालले होते. मग त्या नारायण नामाचं चिंतन करत त्या रस्त्याने जात असताना वाल्या कोळ्याने त्यांची वाट अडवली व म्हणाला, तुमच्याकडे जेवढं पण काही धनद्रव्य असेल ते तुम्ही मला द्या, नाहीतर मी तुम्हाला मारून टाकेल. मग तेव्हा ते नारद महर्षी म्हणाले, अर्थात तू मला मारून टाकू शकतोस, पण तू हे करतोय याला पाप म्हणते. तू हे पाप कोणासाठी करतोय? मग तो म्हणाला, अर्थात माझ्या परिवारासाठी. मग तेव्हा ते नारद महर्षी म्हणाले, मग तू हे पाप तुझ्या परिवारासाठी करतोय, मग तुझा परिवार या पापामध्ये भागीदार आहे का नाही? मग तेव्हा तो म्हणाला, तेव्हा ते नारद महर्षी म्हणाले, ही तू ही तू तुझ्या परिवाराला जाऊन विचार. मग तेव्हा तो वाल्यकोळी म्हणाला, हा मी विचारण्यासाठी जातो आणि तुम्ही पळून जा. मग तेव्हा ते नारद महर्षी म्हणाले, अरे तुम्हाला इथे झाडाला बांधून ठेव. मग तेव्हा त्या वाल्या कोळीने नारद महर्षीला तिथे झाडाला बांधलं व पळत पळत घरी गेले. घरी आल्यानंतर त्याने आपल्या संपूर्ण परिवाराला विचारलं का तुम्ही माझ्या पापामध्ये भागीदार आहे का नाही? संपूर्ण परिवाराने, त्याच्या आईने, वडिलांनी, पत्नीने, त्याच्या मुलांनी, सर्वांनी त्यांना सर्वांनी त्याला नकार दिला. मग तो पळत पळत नारद महर्षींजवळ आला. नारद महर्षींजवळ आल्यानंतर तो म्हणाला, माझ्या पापामध्ये कोणीच भागीदार नाही, पण मी हे पाप नाहीसं करण्यासाठी काय करू? मग तेव्हा नारद महर्षी म्हणाले, तुला रामनामाचं चिंतन करता येतच असेल? तो म्हणाला नाही. मग म्हणाला, तुला देवाचं नामस्मरण करता येतं? तो म्हणाला नाही. मग म्हणाला, तुला काय येतं? तो म्हणा तो म्हणाला, मला धरा, मारा मारा असं म्हणता येतं. मग तेव्हा ते नारद महर्षी म्हणाले, तुला मारा मारा म्हणता येतं ना, मग तू मारा माराच म्हण. तो म्हणू लागला, मग राम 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 राम. त्या मरा माराचा राम राम झाला आणि त्या वाल्या कोळ्याचा वाल्मिक ऋषी झाला. त्या कोळ्याची कीर्ती इतकी महान झाली का त्याने राम जन्माच्या साडेपाच हजार वर्ष अगोदरच
हे कोळियाची कीर्ती वाढली ग.
कोळियाची कीर्ती वाढली गहन केले रामायण रामादी. म्हणजे वाल्या कोळ्यांनी राम राम जन्माच्या साडेपाच हजार वर्ष अगोदरच ते रामायण लिहून ठेवलं. त्यामुळे प्रभू रामचंद्र यांना त्या रामायणाच्या चौकटीच्या बाहेर जाता येत नव्हतं. त्या रामायणाच्या ज्या मर्यादा आहे त्या सोडून त्या प्रभू रामचंद्राने ते जाता येत नव्हतं, म्हणून त्यांना मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र असेही म्हटलं जातं. विठ्ठल. बघा, येथे तुम्हाला एक संगतीचा परिणाम सांगतो. जेव्हा तो वाल्या कोळी तो त्याच्या मित्रांसोबत दरोडे टाकण्यासाठी, वाट अडवण्यासाठी, लुटमार करण्यासाठी तो जायचा. तो कोण बांधला तर तो एक दरोडेखोर बांधला. जेव्हा तोच वाल्या कोळी तो फक्त काही क्षण साधू संतांच्या संगतीमध्ये आला, म्हणजे कोणाच्या, तर तो फक्त काही क्षण नारद महर्षींच्या संगतीमध्ये आला, तर त्या वाल्या कोळ्याचा वाल्मिक ऋषी झाला. कोणाचंही उदाहरण न देता मी माझं स्वतःचंच उदाहरण देतो. माझे गुरुवर परमपूज्य गुरुवर संत उगले बाबा यांच्या सानिध्यात आम्ही फक्त बावीसच दिवस गेलो होतो. खोटं वाटत असेल तर आमचे गुरुबंधू हरिभक्त पारायण प्रवचनकार तेजस महाराज वडके यांना विचारून बघा, गुरुबंधू हरिभक्त पारायण ओमकार महाराज दाराडे यांना विचारून बघा, तसेच आमचे मामा हरिभक्त पारायण कीर्तनकार नामदेव महाराज बोडके यांना विचारून बघा, त्यांनीच आम्हाला तिथे गडावर नेऊन सोडलं होतं. तर आम्ही बाबांच्या संगतीमध्ये फक्त बावीसच दिवस गेलो होतो. आम्ही उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये तिथे पेटी पकवास घेऊन गेलो होतो. का तर तिथे जाऊन आम्ही प्रॅक्टिस करावी. तर बाबांनी आम्हाला नारदाच्या गादीवर उभं केलं. तर बाबांनी आम्हाला तिथे भजन, कीर्तन, प्रवचन, गायन हे आम्हाला तिथे शिकवलं. आज आम्ही हे इथं नारदाच्या गादी उभं राहून ती तुम्हाला सांगतोय, ही फक्त माझे गुरुवर्य परमपूज्य गुरु संत तुकले बाबा यांचीच कृपा आहे. विठ्ठल विठ्ठल.
ही झाली रामनामाची ख्याती. आता आपण कृष्णनामाची ख्याती बघूया. बघा, जेव्हा कुरुक्षेत्र युद्ध झालं त्याच्या दुसऱ्या दिवशी पाची पांडव, सहावी द्रौपदी व कुंती माता हे पितामहाजवळ गेले. पितामह बाणांच्या पिंजऱ्यावर पौडले होते. मग तेव्हा धर्माने प्रश्न केला की आत की घनघोर युद्ध लागले, घनघोर पाप लागले, स्त्रिया मारल्या गेल्या, बंधू मारले गेले, पुतणे मारले गेले, स्त्रिया विधवा झाल्या, इतके घनघोर पाप लागले. मग हे पाप नाहीसे करण्यासाठी काय करायचं? मग तेव्हा त्या पितामहांनी सांगितलं की आठवा, जो रोज तुमच्या जोडीला असतो त्याचे तुम्ही नामस्मरण करा. जर का असे कुरुक्षेत्र रोज जर युद्ध झाले तर या पापाचा लवलेश तुम्हाला लागू शकत नाही. तेवढ्यात पांचाळी म्हणजेच द्रौपदी पुढे आली व तिने पितामहाला प्रश्न केला की आता तुम्ही बरं न्याय दिला, मग माझ्या वस्त्रहरणाची वेळेस न्याय का दिला नाही? मग तेव्हा पितामह म्हणाले, तेव्हा मी कौरवांचा अल् कौरव.